श्रीसूक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून पाच वेळेस पठण केल्याने आर्थिक सर्व समस्या तुमच्या दूर होण्यास मदत होते. कमळगट्ट्याच्या जपमाळेवर अकरा वेळेस श्रीसूक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा. नक्कीच तुम्हाला सुखद अनुभव येतील. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्रीसूक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते. श्रीसूक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटो समोर बसून एकवीस वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा केवढाही मोठा डोंगर असू दे, तो हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार हा वार खूप महत्वाचा सांगितला गेलेला आहे. या दिवशी संध्याकाळी बरोबर सहा वाजून तीस मिनिटांनी ते सात वाजून तीस मिनिटं या वेळेत शुचिर्भूत होऊन तुम्ही श्रीसूक्त पठण किंवा श्रवण केल्याने धनाच्या सर्व समस्या तुमच्या दूर होतात.